ही घोषणा आहे दहिवडी म्हणजे माण तालुक्यातून. तिथल्या माणदेश एंटरप्राइजेसने वाहनांसाठी H S R P number plate booking ची सोय सुरू केली आहे.
हां, H S R P plates.
हो, तर आपण जरा समजून घेऊया की हे नक्की काय आहे आणि याचा अर्थ काय स्थानिक लोकांसाठी.
अगदी. एच एस आर पी म्हणजे अम, काय म्हणतात त्याला, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट.
बरोबर.
ही काही आपली नेहमीची नंबर प्लेट नसते. यात खास सुरक्षा गोष्टी असतात.
हं. जसं की काय वेगळं असतं यात?
म्हणजे बघा, यात एक क्रोमियमचा होलोग्राम असतो अशोक चक्राचा आणि एक कायमचा ओळख क्रमांक असतो, तो लेझरने कोरलेला असतो.
अच्छा.
त्यामुळे त्यामुळे डुप्लिकेट बनवणं किंवा काही बदल करणं फार म्हणजे फारच अवघड आहे.
हां. हां, म्हणजे सुरक्षितेसाठी हे खूप महत्वाचं आहे.
अगदी. देशभरात आता या कंपल्सरी झाल्यात हळूहळू, वाहनांची ओळख आणि सुरक्षा दोन्हीसाठी.
आणि हीच सेवा आता दहिवडीमध्ये सुरू झाली आहे, माणदेश एंटरप्राइजेसच्या इथे.
हो, आणि त्यांचं ऑफिस पण तहसील कचेरीच्या जवळ आहे.
म्हणजे माण तालुक्यातल्या लोकांना तर खूपच सोयीचं झालंय. आणि ज्यांना समजा अजून माहिती हवी असेल किंवा booking करायची असेल तर संपर्क पण दिलाय त्यांनी.
हो, दोन नावं आणि नंबर दिले आहेत.
Vikas Kudale, eight six zero zero four one four eight four seven.
आणि Swapnil Kudale, nine two seven zero two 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 six two six.
म्हणजे थेट संपर्क साधता येईल.
बरोबर. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी माणदेश एंटरप्राइजेस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.